पखवाज हे असं वाद्य आहे की त्या वाद्यावरती आपण वेगवेगळे वाद्यांचे आवाज सुद्धा काढू शकतो. या ठिकाणी खरोखरच ह्या पवार घराण्याची कुलदेवता भवानी आई आणि ह्या भवानी आईचा ज्यावेळी गोंधळ होतो त्या गोंधळामध्ये बघा एक वाद्य वाजलं जातं संबळ. या ठिकाणी एक पखवाजच्या माध्यमातून तुमच्या समोर संबळचा फक्त कानाला जर आवाज आला तर नक्कीच टाळ्यांचा आशीर्वाद करा. ऐका बघा संबळ कसा वाजतो तो.
मगाशी एक फरमाईश होती की दशावतार मध्ये गाणं वगैरे म्हणा, पण मी सुद्धा दशावतारमध्ये काम करतो. त्या ठिकाणी फक्त एक एंट्री म्हणजे एक पात्र, त्याचं एक संभाषण कसं असतं ते तुम्हाला थोडक्यात ऐकवून दाखवतोय. ऐका माझी दुसरी कला दशावतार. अमावास्येची काळ गुप्त रात्र म्हणजे साऱ्या दुनियेची काळ रात्र. आणि आज अमावास्येच्या काळ्या गुप्त रात्री हाती काळे दराचे शस्त्र घेऊन एक सरदार जसा रानावनात नदी खोऱ्यात काट्या कुट्यात फिरतोय. कशासाठी असेल तर या इंद्र पोटाची खळगी भरण्यासाठी. आणि म्हणूनच मी या ठिकाणी निघालोय या अरण्याचा त्याग करून समोर दिसणाऱ्या अरण्यापर्यंत. धन्यवाद.
रावणाचा पाय बुडूचा बाकी राहिला आता.